विचारसरणीच्या आधारावरच ही वीरशैव समाज सन्मान यात्रा जात आहे आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे आणि आम्ही हिंदू आहोत. आम्ही हिंदूंचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही हिंदू धर्मातलेच आहोत आणि आम्ही हिंदू धर्माचे अविभाज्य घटक आहोत. कर्नाटक सरकारने दिलेलं असलं तरी त्याला केंद्र सरकारनं मान्यता दिलेली नाही. या भारतातला संपूर्ण लिंगायत समाज हा हिंदुत्ववादी आहे, धार्मिक आहे, देवी देवतांवर भक्ती ठेवणारा आहे. रोज सकाळी उठल्यावर महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्याशिवाय आपल्या कामाला न जाणारा आहे. ओम नमः शिवायचा जप करणारा आहे. प्रत्येकाचं दैवत हे महादेव आहे. हर हर महादेवची घोषणा झाल्याशिवाय आमचे युवक बाहेर निघत नाहीत. तर तुम्ही आम्हाला हिंदू धर्मातून बाजूला जाण्याची भाषा कशी करू शकता? मी हा माझा सवाल आहे विरोधकांना, हा माझा सवाल आहे देशविघातक शक्तींना. कृपा करून लिंगायत समाजाला हिंदू धर्मापासून वेगळं करण्याचं जे देशविघातक षडयंत्र जे आपण रचताय त्याच्यामध्ये आमचा कोणताही युवक, आमचा कोणताही समाज बळी पडणार नाही. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणूनच राहणार आहोत.